समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. औदुंबर तालुका पलूस येथे श्री गुरुदेव दत्त यांच्या जयघोषात गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. पहाटेपासूनच पावसाच्या हलक्या सरींमध्येही भक्तांनी मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 5 वाजता काकड आरती, 6 वाजता मंगल आरती, सकाळी 7 ते 11 दरम्यान महाअभिषेक, 11 ते 11:30 महापूजा, आरती व महानैवेद्य पार पडले. श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे हे आयोजन करण्यात आले होते. रात्री 7:30 वाजता धुपारती आणि नित्यपूजेने दिवसाचा धार्मिक कार्यक्रम संपन्न झाला. पावसाळ्याच्या रम्य वातावरणात कृष्णा नदी दुथडी भरून वाहत असल्याने भक्तांनी केवळ दर्शनच नव्हे तर नदीपात्रातील निसर्ग सौंदर्याचाही अनुभव घेतला. कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात कृष्णा नदीचे पाणी आल्यामुळे अनेक भाविकांनी औदुंबर येथे श्री गुरुदेव दत्तांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली. यावेळी सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सपत्नीक पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 7 पर्यंत सर्व धार्मिक विधींमध्ये सहभाग घेत श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले. प्रांताधिकारी रणजित भोसले, देवस्थान समितीचे विश्वस्त व पुजारी यांची यावेळी उपस्थिती लाभली होती. दिवसभर औदुंबर येथे भाविकांनी रस्ते फुलून गेले होते. श्रद्धा, भक्ती आणि निसर्ग यांचा सुंदर संगम अनुभवताना गुरुपौर्णिमेचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. दरम्यान गुरुपौर्णिमेनिमित्त येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून श्री दत्त देवस्थान समितीच्या वतीने उत्कृष्ट असे नियोजन करण्यात आले होते. तसेच या कालावधीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
बोला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमेनिमित्त औदुंबरमध्ये सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून दत्त मंदिरात भक्तांची खूप गर्दी चालू आहे. औदुंबरमध्ये सकाळी 5 वाजता काकड आरती, 6 वाजता मंगल आरती, दुपारी 12:30 वाजता महाआरती आणि संध्याकाळी 7:30 वाजता धूपारतीचं नियोजन श्री दत्त सेवा मंडळ औदुंबर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. औदुंबरची कृष्णामाईची नदी ही दुथडी भरून वाहत असल्यामुळे नरसोबाच्या वाडीच्या मंदिरामध्ये पाणी गेलेलं असल्यामुळे तेथील सगळा भक्तांचा ओढा हा औदुंबरकडे वळण्यात आलेला आहे. साधारण सकाळपासून आज आत्तापर्यंत 50,000 लोकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि संध्याकाळी हाच आकडा लाखाच्या वर जाण्याची अपेक्षा आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासूनच इथं गर्दी प्रचंड आहे. आम्ही प्रसादाचं अन्नदान अन्नक्षेत्रामध्ये प्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.